दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज जर तुम्ही तीन हजार रुपये देता, पंधराशे रुपये महिना देता, लाडकी बहीण खरोखर सुरक्षित आहे का हे तुम्ही बघितलंय का? आम्हाला पंधराशे रुपये नकोय, परंतु तुमची लाडकी बहीण ही सुरक्षित राहील यासाठी काहीतरी तुम्ही उपाययोजना काढा. कारण
संगमनेरमध्ये शिवसेना महिला आघाडी आणि शिवसैनिकांच्या वतीनं बदलापूर येथील अमानवी घटनेचा निषेध केला गेला.
करू शकता.
या घटनेतील नराधमाला फाशी द्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. तर पीडितेला न्याय देण्यास विलंब करणाऱ्या गृह खात्याचा धिक्कारही केला गेला. यावेळी महिलांनी पंधराशे नको न्याय द्या, लाडक्या बहिणींना पैसे नको सुरक्षा द्या अशी घोषणाबाजी केली.
आज बदलापूर या ठिकाणी झालेल्या दोन चिमुकल्यांवर जो अमानुषपणे अत्याचार झाला, अशा बलात्कारांना तात्काळ फाशी दिली पाहिजे. मी तर म्हणन महाराष्ट्रामध्ये हे चाललंय काय? आज जर तुम्ही तीन हजार रुपये देता, पंधराशे रुपये महिना देता, लाडकी बहीण खरोखर सुरक्षित आहे का हे तुम्ही बघितलंय का? आम्हाला पंधराशे रुपये नकोय, परंतु तुमची लाडकी बहीण ही सुरक्षित राहील यासाठी काहीतरी तुम्ही उपाययोजना काढा. कारण तुम्ही जर एक दिवसात एका रात्रीत नोटबंदी करू शकता, तुम्ही एका रात्रीत लॉकडाऊन करू शकता, तुमची सत्ता एका रात्रीत बदलू शकते, परंतु अशा नराधमांना तुम्ही का पोसत आहे? मला एक सरकारला विनंती करायची आहे, तुम्ही ही जी लाडकी बहीण योजना आहे ही बंद करा पाहिजे तर, परंतु आमची जी ला तुमची जी ही लाडकी बहीण आहे, ह्या लाडक्या बहिणीला ज्या सुरक्षेसाठी काही योजना असतील अशा उपाययोजना तुम्ही कायदा करा काहीतरी, आणि ह्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा कशी होईल हे आम्ही या महिला आघाडीच्या वतीने या बलात्काराचा जाहीर निषेध करतो.
गृहमंत्री म्हणून सपशेल अपयशी ठरलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या काळात कोपर्डी प्रकरण ते नवी मुंबई प्रकरण घडलंय आणि आत्ताच बदलापूर येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. पोलिसांनी कुणाच्या दबावाखाली तक्रार नोंदवून घेण्यास दिरंगाई केली? संबंधित संस्थाचालक कोणत्या पक्षाचे आहेत? बदलापूर येथील आंदोलकांवर लाठीचार्ज का करण्यात आला? असे अनेक प्रश्न उपस्थित करत फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी शिवसैनिक अमर कतारी यांनी केली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीनं या ठिकाणी ठाणे येथील बदलापूर येथील ज्या दोन लहान मुलींवरती जो अमानुषपणे अत्याचार झाला, या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे महिला आघाडीच्या वतीने आणि आम्ही शिवसैनिक देखील या ठिकाणी सहभागी झालेलो आहे. मला तर असं वाटतंय या घटना अनेक घटना घडत आहे महाराष्ट्रात, कोपर्डीपासून तर आणि असे अनेक घटना घडल्या आणि ह्या सगळ्या घटना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळातच घडलेल्या आहे. देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री काळात अतिशय अपयशी ठरलेले आहेत. म्हणून आमची सर्वात प्र-, प्रथम मागणी आहे की देवेंद्र फडणवीस फडणवीस गृहमंत्री यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, हीच मागणी या ठिकाणी आम्ही करण्यासाठी आलेलो आहोत.
जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, महिला संपर्क प्रमुख बेबीताई लांडगे, विधानसभा संपर्क प्रमुख सूर्यकांत शिंदे यांच्या आदेशानुसार हे आंदोलन केलं गेलंय. तर या आरोपीला फाशी द्यावी अशी मागणी तालुका प्रमुख शीतल हासे यांनी केली.
सध्या महाराष्ट्रातच नाही तर देशभरात अनेक राज्यात महिलांवर अन्याय होतात आणि त्यांचे खून केले जातात. अशा नराधमांना मी तर म्हणते कायद्याच्या हातात न देता जनतेच्या हातात जर दिलं तर तो न्याय योग्य राहील. माझं तर असं म्हणणं आहे, भर चौकात घेऊन जर सरकारकडनं हे होत नसेल तर महिला आघाडी या गोष्टीला तयार आहे की स्वतः रस्त्यावर उतरून अशांना फाशी देईल. त्यासाठी आम्ही या सरकारचा निषेध करतो. अन्यथा गृहराज्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा. ह्या सत्तेवर आलेल्या सरकारापासून मी तर म्हणते ह्या योजना नकोय. योजनेच्या ऐवजी यांनी सुरक्षा योजना जर लाभली तर फार योग्य राहील.
यावेळी शहर प्रमुख संगीता गायकवाड, उपतालुका प्रमुख रेणुका शिंदे, वैशाली वडतल्ले यांसह महिलांची उपस्थिती होती. तर शिवसैनिकांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. माजी तालुका प्रमुख भाऊसाहेब हासे, युवासेना जिल्हा प्रमुख अमित चव्हाण, शहर प्रमुख गोविंद नागरे, युवासेना जिल्हा समन्वयक फैसल सय्यद, पथविक्रेता सदस्य दीपक साळुंखे, युवासेना उपजिल्हा प्रमुख वैभव अभंग, आरोग्य सेना जिल्हा प्रमुख अझीज मोमीन, उपशहर प्रमुख वेणुगोपाल लाहोटी, दीपक वन्नम, समन्वयक अक्षय बिल्लाडे, अमोल डुकरे, भाई शेख, प्रकाश गायकवाड, शरद कवडे, आसिफ तांबोळी, निलेश गुंजाळ, अक्षय गाडे, अल्ताफ शेख, इम्रान सय्यद, इरफान सय्यद, प्रशांत खजुरे, अनिल खुळे, त्रिलोक कतारी, संकेत घोडेकर यांसह शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत भाजपा सरकारचा निषेध केला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.